रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांना जर भाकरी, चपाती किंवा ब्रेड टाकत असाल तर सावधान, तुमच्यावर दंडात्मक कारवाई होऊ शकते. कालच सुप्रीम कोर्टानं अर्थात सर्वोच्च न्यायालयानं अतिशय महत्त्वाचा आदेश दिलाय की जे नागरिक रस्त्यावर फिरणाऱ्या भटक्या कुत्र्यांना कोणताही पदार्थ खायला टाकतील त्यांच्यावरती दंडात्मक कारवाई केली जाईल. एवढंच नाही तर सुप्रीम कोर्टाने हेही सांगितलं की दरवर्षी भारतामध्ये 20 ते 25 लाख लोकांना ही भटकी कुत्री चावतात आणि त्याच्यामध्ये 20 ते 25 हजार लोकांचा मृत्यू होतो. आपलं राज्य महाराष्ट्रसुद्धा या बाबतीत पाठीमागं नाही आहे. आपल्या राज्यामध्ये दरवर्षी 2.5 ते 3 लाख लोकांना ही कुत्री चावा घेतात, चावतात आणि त्याच्यामध्ये 150 ते 200 लोक मृत्युमुखी पावतात. सुप्रीम कोर्टानं महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत या सगळ्यांना आदेश दिले आहेत की ज्या ज्या ठिकाणी ही भटकी कुत्री आहेत त्यांना त्या ठिकाणाहून सुरक्षित ठिकाणी त्यांचं स्थलांतर केलं जावं, जेणेकरून नागरिकांचा जीव धोक्यात येणार नाही. सोबतच या भटक्या कुत्र्यांचं निर्बीजीकरण म्हणजे यांना पिलावळ होणार नाही हे देखील काम त्या त्या महानगरपालिकेचं, नगरपंचायतचं, नगर परिषदेचं असणार आहे. सोबतच या कुत्र्यांचं लसीकरणसुद्धा नगरपालिकेला करणं अनिवार्य केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं. म्हणजे या कुत्र्यांना रेबीजची लस देणं आता नगरपालिकेचं काम आहे. तेव्हा तुम्ही एक जागरूक नागरिक म्हणून तुमच्या भागामध्ये जर अशा प्रकारची भटकी कुत्री असतील की ज्यामुळे धोका आहे तर तुमच्या नगरपालिकेत, नगरपंचायतीमध्ये, महानगरपालिकेत जाऊन याची चौकशी करणं, त्या अधिकाऱ्यांना जाब विचारणं हे आता तुमचं काम आहे. सोबतच पहा, सरकारी हॉस्पिटलमध्ये आता अँटी रेबीजची लस आणि सोबतच इम्युनोग्लोब्युलिनचा पुरेसा साठा ठेवणं देखील सरकारी हॉस्पिटल्सला आता अनिवार्य केलेलं आहे सुप्रीम कोर्टानं. बऱ्याचदा असं होतं की त्या ठिकाणी कुत्री चावा घेतात, आपण हॉस्पिटलमध्ये जातो आणि सरकारी दवाखान्यामध्ये अँटी रेबीजची इंजेक्शन्स नसतात, इम्युनोग्लोब्युलिनसुद्धा त्या ठिकाणी अवेलेबल नसतं. तेव्हा त्याचा साठा पुरेसा ठेवणं आता सरकारी हॉस्पिटल्सला अनिवार्य करण्यात आलेलं आहे. अतिशय चांगला निर्णय सुप्रीम कोर्टानं घेतला आहे. या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. धन्यवाद.